जय आनंद महावीर युवक मंडळाच्या गणपतीची पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत मिरवणूक. नगरमध्ये सर्वत्र लाडक्या गणरायाचं अतिशय मंगलमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळानं पारंपरिक वाद्यांच्या तालावर गणरायाची स्वागत मिरवणूक काढली. मंडळाची चांदीची गणेश मूर्ती तसेच उत्सव मूर्ती विद्युत रोषणाई असलेल्या रथात ठेवण्यात आली होती. ढोल पथकानं बहारदार वादन करीत गणरायाचं उत्साहात स्वागत केलं. बाजारपेठेतील प्रमुख मार्गांवरून निघालेली ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. मिरवणुकीनंतर मंडळाच्या चांदीच्या गणेश मूर्तीची तसेच उत्सव मूर्तीची विधिवत पूजा करून मंडळाचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश गांधी व ललित बनभेरू यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुणोत, सेक्रेटरी आनंद मुत्था, उपाध्यक्ष संतोष कासवा व राहुल सावदेकर, कुंतीलाल राका, अमित मुत्था, हेमंत मुत्था, प्रमोद गांधी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शैलेश मुणोत म्हणाले की जय आनंद महावीर युवक मंडळाच्या गणेशोत्सवाला मोठी परंपरा आहे. उत्सवाचं पावित्र्य राखून विधायक उपक्रम राबवून दरवर्षी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा राजमाता जिजाऊ यांची सुवर्णतुला हा भव्य देखावा सादर करण्यात आलाय.
आज सालाबादप्रमाणे श्री जय आनंद महावीर युवक मंडळाच्या गणपतीची प्रतिष्ठापना आत्ताच येथे संपन्न झालेली आहे. ही प्रतिष्ठापना आज एक वेगळेपण म्हणजे असं की आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश गांधी आणि ललित बनबेरू, माझ्यासह मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुत्ता आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गणपतीची आत्ता प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. यंदाच्या वर्षी जय आनंद महावीर युवक मंडळ या मंडळाचं जवळपास 24वं वर्ष आहे. तसं या नवी पेठ भागात महावीर युवक मंडळाची जुनी परंपरा आहे, परंतु 2002 पासून जय आनंद महावीर युवक मंडळ असं हे मंडळ येथे कार्यरत झालं आणि त्यानंतर विविध सामाजिक उपक्रम येथे राबवण्यात येतात. गणेशोत्सव असेल, अन्नदान असेल, रक्तदान असेल, असे विविध उपक्रम गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्या जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे राबवण्यात येतात. यंदाच्या वर्षी आम्ही राजमाता जिजाऊची सुवर्णतुला हा भव्य 10-12 मूर्त्यांचा हलता देखावा उद्यापासून सर्व नगरकरांना पाहण्यासाठी खुला करणार आहोत. ह्या देखावा जो आहे तो मुंबईचे महेंद्र पंधारे बंधू यांनी साकार केलेला आहे आणि एकदम सुबक अशा मूर्तीचा असा हा छोटासा देखावा हा जय आनंद मंडळातर्फे उद्यापासून सर्व नगरकरांना पाहण्यास खुला होणार आहे. मी जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे गणेश उत्सवाच्या सर्वांना फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आनंद मुत्था म्हणाले की दरवर्षीप्रमाणे अतिशय आनंदी वातावरणात गणरायाचं स्वागत करताना कार्यकर्ते उत्साहित झाले होते. मंडळातर्फे गणेशोत्सव विधायक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. सर्व गणेश भक्तांना अतिशय आनंदी वातावरणात उत्सवाचा आनंद मिळावा यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील असतात. प्रमोद गांधी म्हणाले की मंडळाने यंदाही उत्साही वातावरणात गणेश प्रतिष्ठापना केली आहे. आकर्षक चौक सजावट करून गणेश भक्तांचं स्वागत करण्यात येत आहे. लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवात कार्यकर्ते महत्वाचे असतात. आमच्या मंडळात तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. यंदाही सर्व कार्यकर्ते उत्साहात असले तरी आमचे धडाडीचे कार्यकर्ते योगेश उर्फ गुड्डू मुनोत यांची उणीव प्रत्येकालाच जाणवतीये. स्वागत मिरवणुकीसाठी सर्व पदाधिकारी, सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
संपादयामि, अन्नप्राशनं संपादयामि. चूडायकम् एकादशं गणपती द्वादशां तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यय पठे नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे रात गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा.
विजय आनंद महावीर युवक मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी आम्ही एकदम धूमधडाक्यात ढोल ताशेत मिरवणूक रथामध्ये गणपतीचे स्वागत केले व मोठ्या आनंदाने आमच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी याचा आनंद घेतला. आमचे मंडळाचे मोठे सिनियर प्रकाश गांधी, ललित बनभेरू हे आमच्या मंडळासाठी बरंच परिश्रम घेतात व ह्या वयात बी ते एवढं धडपडून काम करतात, ही आमच्या मंडळासाठी सर्वात मोठं गर्वाची गोष्ट आहे. बाकीचे आमचे पदाधिकारीसुद्धा या मंडळासाठी बरंच परिश्रम घेतात. आमचे अध्यक्ष शैलेश मुणोत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकजण व्यवस्थितपणे काम करत व मंडळाचे व्यवस्थित राबवतात काम. यावर्षी आरस आमची जिजामाता तुला ही उद्यापासून आम्ही सुरू करत आहोत व पब्लिकांना पाहण्यासाठी लवकरात लवकर ही आरस सुरू होत आहे. उद्या बरेच वर्ष उशिरा चालू होती, यावर्षी आम्ही लवकर ही आरस सुरू करत आहोत. मी मंडळाचे सर्व पदाधिकारी व मार्गदर्शक यांना जय आनंद, जय महावीर, गणपती बाप्पा मोरया.
तर सर्व गणेश भक्तांचा मी गणेश उत्सव त्यांना शुभेच्छा देतो आणि नगरकरांना एक छान सुंदर अशी ऐतिहासिक कालीन जे आपल्या बाळगोपाळ जे इच्छुक असतात मोठ्या सणाला, आपल्या गणपतीला उत्सुक असतात ते पोरं लहान, त्यांच्यासाठी एक ऐतिहासिक असा देखावा आम्ही सादर करणार आहे यावर्षी जिजामातेचा तुळा समारंभ. तरी सर्व नगरकरांना मी अशी आवाहन करतो की त्यांनी आपल्या चिमुकल्या बाळगोपाळांबरोबर येऊन या गणेश उत्सवाचा व या आरसेचा त्यांनी लाभ घ्यावा. उद्यापासून आमचा पहिलं मंडळ आहे जे उद्यापासून आम्ही देखावाचं सुरुवात करतो आहे. गणपती बाप्पा मोरया.
सर्वांनी एकत्र यावे, विचारांची देवाणघेवाण करावी यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव हा सुरू केला. आज गणेशोत्सव सगळीकडे उत्साहात साजरा होत आहे. आमच्या मंडळाने आज पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढून गणेशोत्सवाची प्रतिष्ठापना केली आहे. आज जरी सगळीकडे आनंद असला तरी मनाच्या कोपऱ्यात एक कुठेतरी थोडंसं दुःख आहे. आमच्या मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते, अहोरात्र झटणारे योगेश मुनोत यांची आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. तर त्यांना मंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.